जय जय रामकृष्ण हरी. परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण. नवनवीन दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आवडत्या परमार्थ प्रेमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की हिट करा. धन्यवाद.
जोडून विनवितो तुम्हारे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. नका करू संसार श्रमारे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. गुंतू विषय कामारे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही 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 वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव.
कर जोडून विनवितो तुम्हा तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. हिताच आहे, नका करू संसार. आता दुसरा प्रश्न आहे, उपदेश कोणाले कराव? हा लय मोठा प्रश्न आहे भाऊ. दोन घागरी पालथ्या मारल्या, एकावर सातची मोटर लावली, एकावर पाचची लावली. कोणती न भरीन गोविंदा? सातची न भरीन की पाचची न? सातची न. तू सांग. पाचची न. वा, अरे बापू, यायचा सत्कार करजा परवा बाबा काल्याच्या दिवशी. मी काय म्हटलं बहिणी हो, तुमचं ध्यान आहे. मी म्हटलं दोन घागरी उबड्या मारल्या, एकावर सातची मोटर लावली, एकावर पाचची लावली, कोणती ना भरीन? तर हा उबडी घागर म्हणते पाचची ना, आणि ते उबडी घागर म्हणते सातची ना. काय करू आता? आ मले दोर द्या एक.
आपली भाषा यायला उशिरा समजते. ऐका पटकन सांगतो. पालथ्या घागरीवर कोणती मोटर लावली ते भरत एका झाडावर माकड बसेल. हा, माकडच म्हणतात ना, आमच्या इकडे वानेर म्हणतात. वानेर म्हणतात की भाऊ, वानेर म्हणतात. वरून पाऊस सुरू आणि माकड भिजलं पाण्यानं, आणि त्या झाडावर एक घरट होतं असं, आणि त्या घरट्यामध्ये एक चिमणी होती, ते सुगरण. ते सुगरण अशी कोरडी होती. मग आता तू गप्प बसणं नाही, त्या चिमणीनं त्या घरट्यातून मान बाहेर काढली आणि माकडाशी बोलते, माकडा ओ माकडा. माकड म्हणे काय, उन्हाळाभर फिरला मोकाट्या, आता पावसात भिजून राहिला, घर बांधायला काय झालत, सारा उन्हाळा हिंडला, एक तारीख खाले नाही. ते सुगरण म्हणते त्या माकडाले, उन्हाळाभर फिरला रे, घर बांधायला काय झालत? ते माकड म्हणते, मी तुले भाड्यानं खोली मागतो काय, मरून कोण राहिलं, मग तुले काय करायला लागते? मग ते सुगरण म्हणते माकडाले, मर. मर म्हटल्यावर माकडाले राग आला. मर म्हटल्यावर माकडाले राग आला. बहिणी हो, एक भाऊ म्हणून बोलतो, माझं ऐकाल, खरं खरं सांग, ऐकसान ना, लक्षात ठेवाल, मरेपर्यंत एक गोष्ट ध्यानात ठेवा भावाची. या मी ठेवाल ना, सांगू ना, माकडाले राग येईन असं बोलू नये. बहिणी हो, ठेवाल ना ध्यानात, खूप फायदा आहे या गोष्टीत. गोष्ट साधी आहे तुमच्या भावाची, पण हबा लाख मोलाची आहे बरं. माकडाले राग येईन असं बोलू नये. त्या माकडाले ते सुगरण म्हणे मर. मर म्हटल्यावर माकडाले राग आला आणि माकडानं त्या सुगरणीचं घरटं मोडून टाकलं, मोडून टाकलं. का मोडलं? तुम्ही पहा, माकडाले राग आला की माकड टीव्ही फोडते, कपाटाला रट्टा मारते, खुर्च्या तोडते. तो शक्तिमानच होते. मग शक्तिमान माकड आहे ते. मग बहिणी आज लय खुश झाल्या, कारण सारे रट्टे माकडालेच आहेत. त्या माकडाले राग आला, त्यानं सुगरणीचं घरट मोडून टाकलं. तुम्ही आम्ही सारखे चला जाऊ द्वारके. त्या सुगरणीचं घर का मोडलं? कारण तिनं कोणाले उपदेश केला? कोणाले? माकडाले. अर्थ समजला? सुगरणीनं माकडाले उपदेश करू नये. तू म्हणाल माकड पिते, पिऊ द्या. चॅनलवाले भाऊ टाक जा, काही बिघडत नाही, आज पाहून घेऊ.
पिऊ द्या त्याले, पिऊ द्या. त्याच्याजवळ पैसे कमी असले तर तुम्ही द्या, पण त्याले पिऊ द्या. ती म्हणसान असा बाबा नाही पाहिला. काय होईन जास्त पेल्यानं? मरीन. हुन हुन काय होईन? मरीन. आणि त्याच्या नावाचं कुंकू लावल्यापेक्षा आमच्या पांडुरंगाच्या नावाचा बुक्का लावा, आमचा देव तुमचा सांभाळ करेल. हा, दोन्ही हात नव्हते आमच्या गोरोबा काकाले, दोन्ही नव्हते. अरे विटेवरून पंढरीनाथ उठरला आणि इथं येऊन त्या आमच्या गोरोबा काकाच्या घरात राबला. आमच्या रखुमाबाईनं तिथं काम केले, सांभाळ केला की नाही? काय केला सांभाळ? त्यांच्या कपाळाले बुक्का होता आणि त्यांच्या गळ्यामध्ये त्या विठोबाच्या नावाचं मंगळसूत्र होतं. मग तुम्ही त्या देवाच्या नावाचा बुक्का लावा. बांद्राच्या नावाचं कुंकू लावल्यापेक्षा देवाच्या नावाचा बुक्का पाहिजे. त्याच्या देखत त्याले म्हणा, घे रे, हं, घे, मेला रे. काय सांगा आता, खोटं नाही हपा. जर सुधरला नाही ना तर मग म्हणा हो त्याला असंच करा, म्हणा मेला रे तू, मेला रे. आणि एवढा बुक्का लावा आणि हे असं मंगळसूत्र जाळ जट घाला गळ्यात, आमचा विठोबा तुमच्या मागे पुढे राहून तुमचा सांभाळ करेल. हे मी नाही सांगत, आमचे साधू सांगून गेले. क्रोधिया विश्वासी तुमचं वाटोळं झालं. आठ दिवस आमच्या बाबानं कथा केली, ऐकली ना बहिणी हो तुम्ही? कधी सांगलं तुम्हाला घरी जाऊन नवऱ्याला कोंबी द्या? आजच कथा झाली ना, पती कोण आहे? परमेश्वर आहे. काय सांगलं तुम्हाला? काय चांगलंच बोलले ना? मी तरी जरा वाकडा तेकडा बोलून राहिलो, पण आमचे साधू कधी गोळच बोलतात, चांगलंच बोलतात. असा एक अभंग नाही ज्यानं वाटोळ होईल. हाय राम राम स्मरादी, उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरी. असा अभंग एखादा. सकाळी उठोनी शेताचे रस्ते धरा, शेजारी लोकांचे तुम्ही बांध कोरा. ऐकाय कधीच नाही. आमचे साधू हिताचच बोलतात. शोधून आले हिताहित, हित ते करावे देवाचे. कर जोडून विनवितो तुम्हारे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
कर
नका करू संसार श्रमारे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. गुंतू विषय कामारे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव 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 वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव.
कर जोडून विनवितो तुम्हा तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. हिताच आहे, नका करू संसार.